नमस्ते, मी राघू बाळू शिंदे, राहणार माळवाडी नंबर 2, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझ्या दोन्ही खुब्याचा म्हणजे हिप जॉईंटचा प्रॉब्लेम झालेला होता. त्यासाठी मी साधारण 5-6 महिने हॉस्पिटल, फिजिओथेरपी आणि इतर उपचार घेतले, परंतु काही फरक पडलेला नाही. त्यासाठी मला साधारण 2-3 लाख रुपयाचा खर्च झाला. हे पैसे मी पतसंस्थेच्या मार्फत इकडनं तिकडनं गोळा केलेले. ते पैसे माझे पूर्ण संपले. संपल्यानंतर आम्ही मामाच्या संपर्कात आलो. आम्हाला कळल्यानंतर मामांकडे जाऊन मामांशी स्वतः तिथं भेटल्यानंतर त्यांनी लेटर दिले. लेटर दिल्यानंतर हिरानंदनी हॉस्पिटल, पवई, मुंबई येथे माझे 7.5 लाख रुपयाचे ऑपरेशन मामांनी मोफत करून दिले. त्याबद्दल मी मामांचं खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद मानतो.